नमस्कार सगळ्यांना. आज गुरुवार, श्री सद्गुरूंचं स्मरण करायचं आहे आपल्याला. शरण समर्था जाऊ या माझ्या कविता संग्रहातील दोन भक्ती कविता आपल्यासमोर सादर करतोय. <clears throat> प्रारंभी सद्गुरूंचं स्मरण. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. स्वामी समर्थ महाराज की जय. शेगावचे श्री स्वामी गजानन माऊली नमो नमः. पहिली भक्ती कविता आहे दत्तगुरूंचे नाम घेऊ. दत्तगुरूंचे नाम घेऊ, मनासी आनंद हो देऊ. दत्तगुरूंचे नाम घेऊ, मनासी आनंद हो देऊ. स्वामी समर्थासी नाम असे प्रिय नाम जेते दत्तगुरूंचे नाम. स्वामी समर्थांसी नाम असे प्रिय नाम ते दत्तगुरूंचे नाम. आपण ही नाम हेच घेऊ, मनासी आनंद देऊ. संत स्वरूप सद्गुरूंचे, संत स्वरूप सद्गुरूंचे, शेगावीचे गजानन. रूप ते सद्गुरूंचे, स्मरण त्यांचे हो करू, मनासी आनंद हो देऊ. शांती लाभते मनासी नाम घेता सद्गुरूंचे. शांती लाभते मनासी नाम घेता सद्गुरूंचे. नाम त्यांचे नित्य घेऊ, नाम त्यांचे नित्य घेऊ, दत्तगुरूंचे नाम घेऊ. दत्तगुरु हो दत्तगुरु, मनासी आनंद हो देऊ. दुसरी रचना आहे चला शरण समर्था जाऊ. जीवनाचे सार जाणून घेऊ, चला हो शरण समर्था जाऊ. या कविता संग्रहाचं शीर्षक कविता आहे ही, चला शरण समर्था जाऊ. मन भरण्या करीतो चाकरी, खळगी भरण्या लागे भाकरी. मन भरण्या करीतो चाकरी, खळगी भरण्या लागे भाकरी. रहाट गाडगे हे विसरून जाऊ, चला हो शरण समर्था जाऊ, चला हो शरण समर्था जाऊ. तुझे ते माझे, माझे न कुणाचे. तुझे ते माझे, माझे न कुणाचे. या गुंत्यात मन किती गुंतले, या गुंत्यात किती मन गुंतले. सुटका यातून करून घेऊ, चला हो शरण समर्था जाऊ. दुःखात रडतो सुखात हसतो, दुःखात रडतो सुखात हसतो, खोट्या खोट्या स्वप्नात रमतो. या भ्रमातून बाहेर येऊ, या भ्रमातून बाहेर येऊ, चला हो शरण समर्था जाऊ, चला हो शरण समर्था जाऊ.
अज्ञानाचे पटल गडद, अज्ञानाचे पटल गडद, तरी डोळे आमचे उघडत नाही, तरी डोळे आमचे उघडत नाही. अंजन ते ज्ञानाचे लावून घेऊ, अंजन ते ज्ञानाचे लावून घेऊ. चला हो शरण समर्था जाऊ, चला हो शरण समर्था जाऊ. सद्गुरुनाथ महाराज की जय. चॅनलला लाईक, कॉमेंट आणि सबस्क्राईब करा. नमस्कार.